मध्ये कायद्यातच अंतर्भूत नसल्यामुळे जरांगेला आमरण उपोषण म्हणून तिथे बसणं हे सुद्धा कायद्याशी संमत नसल्यामुळे उद्यापर्यंत म्हणजे न्यायालयाने कोणत्याही प्रकारे उद्यापर्यंत राहा तिथं असं म्हटलेलं नाही. न्यायालयाने पूर्वीच्या आदेशातच पालन व्हावं, पूर्वीच्या आदेशातच पालन व्हावं, पूर्वीच्या आदेशातच पालन व्हावं असं स्पष्ट सांगितलंय. त्यामुळं जरांगे आणि जे कोणी बेकायदेशीर लोक तिथे बसलेले आहेत त्यांनी तातडीने, मला अशी अपेक्षा आहे की उद्याच्या सुनावणीच्या आधी ते रिकामं करतील.
सर, आज राज्य सरकारकडून भूमिका मांडण्यात आली की मुंबईतली गर्दी ही कमी झालेली आहे, गाड्या देखील कमी झालेल्या आहेत, तर परिस्थिती बदलली असं वाटतं का? राज्य सरकारने कबूल केलं की परिस्थिती बदललेली आहे.
मुद्दा असा आहे, अगोदर
अंगात थोडे असं हो ना, असे सर ना.
कोणत्याही आंदोलनाला परवानगीची आवश्यकता असते आणि ते कायदेशीर परवानगीची आवश्यकता असते. जरांगे हे काही लाडके नाहीत ज्याच्यामुळे जरांगेला बेकायदा तिथं बसता येईल. जरांग्याला जर कायदेशीर परवानगी नसेल तर जरांग्याला तिथं कसं काय बसता येईल? कारण परवानगी नाही, कायद्यामध्ये आमरण उपोषणाची तरतूद नाही. न्यायालयाने 3 वाजेपर्यंत रिकामा करावा अशी भावना होती. यापूर्वीचे 2 निकाल जे आहेत, जे अमित सहानीच्या म्हणजे निकालाप्रमाणे सर्वोच्च न्यायालयाच्या जे आहे तिथे लोकांना त्रास होणार नाही अशा प्रकारच्या आंदोलनाची अपेक्षा आहे. हे सगळं लक्षात घेता जरांगेला उद्याच्या तारखेपर्यंत जे आहे कायदेशीर कारणानं तिथून करावं लागेल आझाद मैदान, आझाद करावं लागेल आझाद मैदान, आझाद करावं लागेल आझाद मैदान, आझाद करावं लागेल आझाद मैदान, कारण जरांगे तिथं बेकायदेशीर बसलेला आहे.
परिस्थिती निवळली आहे का असं राज्य सरकारने म्हटलंय का? गर्दी कमी झाली, गाड्या कमी झाल्या असं स्वतः राज्य सरकार म्हणालंय.
राज्य सरकारनं अहवालात काय म्हटलं आपल्या?
मुद्दा राज्य सरकारने स्पष्ट केला, बेकायदेशीरपणे ते बसलेत, कारण राज्य सरकारच्या वतीनं स्पष्ट सांगण्यात आलं त्यांच्या परवानग्यांचा जो अर्ज आहे तो अर्ज जे आहे निकाली काढण्यात आला, परवानगी नाकारण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे जरांगेच्यासाठी कोणत्याही कायदेशीर दृष्ट्या आज तारखेला जरांगे तिथे कायदेशीर आहेत असं होत नाही. Jarange illegally occupied in Azad Maidan आहेत, illegally occupied in Azad Maidan, illegally occupied in Azad Maidan आहेत.
सर, पण सरकारला
नाही.
हिंदी में जान, हिंदी.
सुद्धा फटकारलेलं आहे का तुम्ही 24 तास परवानगी दिली असताना तुम्ही कोर्टामध्ये का आले नाही? सरकारला सुद्धा फटकारताना पाहायला मिळालं.
मुद्दा असा आहे की ज्यावेळेस न्यायालयाने फटकारलं नाही, हे फटकारलं, अल्टिमेटम, गोळ्या घालू, हे जे आहेत ना अतिरेकी शब्द मी वापरणार नाही, समर्थन करणार नाही. जे सरकारला मान्य न्यायालयाने प्रश्न विचारला की 25 तारखेच्या आदेशानंतर तुम्ही उशिरा का आलात? त्यावर अभियंत्यांनी स्पष्टपणे सांगितलं की गणपतीचे दिवस आहेत, जनभावनामध्ये एकमेकामध्ये कोणता म्हणजे क्लॅश निर्माण होऊ नये आणि म्हणून हे लोक जातील आणि आदेशाचं न्यायालयाचं पालन होईल. हे पाहत पाहत असताना न्यायालयाच्या दुसरा आदेश आला. आज सकाळी न्यायालयाच्या जे तोंडी भावना व्यक्त केल्या न्यायालयाने, या सगळ्या गोष्टी मॅटर्स करतात. त्याच्यामुळे सरकार आपली भूमिका आज ज्या प्रकारे सरकारने स्पष्ट केलेली आहे, सरकारने केलेल्या कायद्याच्या आधारे स्पष्ट केलेली आहे आणि राधाकृष्ण विखे पाटलाच्या भेटीचा आधार घेत, राधाकृष्ण विखे पाटलाच्या भेटीचा आधार घेत आम्हाला उद्यापर्यंत तरी राहू द्या असं ते म्हणत होते. याचा अर्थ न्यायालयाने त्यांना उद्यापर्यंत तिथं राहा असं म्हटलेलं नाही. न्यायालयाने उद्यापर्यंत तिथं राहा असं म्हटलेलं नाही. न्यायालयाने उद्यापर्यंत तिथं राहा असं म्हटलेलं नाही. न्यायालयाने स्पष्टपणे पूर्वीचे आदेश आणि परवानगीच्या बाबतीमध्ये नाकारलेल्या बाबी अधोरेखित केलेल्या आहेत. त्याच्यामुळं जे काही वास्तव्य आहे ते बेकायदेशीर वास्तव्य जरांगे.
मग जर परंतु जर ते उद्यापर्यंत
उद्या उद्या
आरक्षण देण्याऐवजी आता हैदराबाद गॅजेट लागू करा अशी मागणी आता राज्य मंत्रिमंडळाच्या उपसमितीसमोर जरांगे पाटील करतात, ही योग्य मागणी आहे का काय?
थांबले तर?
ते जी काही राज्य सरकारची काय उपसमिती आहे त्याच्यामध्ये राधाकृष्ण विखे पाटील आहेत. मला राधाकृष्ण विखे पाटील आणि सगळ्या कमिटीला सांगायचंय, अरे बाबांनो, अगोदर भारतीय संविधानामधून जो कायदा निर्माण झाला त्या कायद्याला म्हणतात रिझर्वेशन ऍक्ट, तर वाचून घ्या. अशा प्रकारे एखाद्या गॅझेटरच्या आधारे आरक्षण देण्याची तरतूद कुठं आहे का? तो जरांग्या बोलतो, तुम्ही म्हणायला लागता हो र हो, हो र हो, हो र हो. असं नाही रे बाबांनो. गॅझेटरच्या आधारे कोणत्याच प्रकारे मागासलं ठरत नाही, एका वर्गातून दुसऱ्या वर्गात पाठवा असं ठरत नाही. मला राधाकृष्ण विखे पाटलांना प्रतिप्रश्न विचारायचा आहे, जरांगेला प्रतिप्रश्न विचारायचा आहे. जरांगे आणि राधाकृष्ण विखे पाटील, कोणत्या एका कायद्याच्या तरतुदीत एका ओळीत लिहिलेलं आहे की एखाद्या गॅझेटरच्या आधारे दुसऱ्या एका समूहातून दुसऱ्या समूहात जाता येते? आणि गॅझेटरचा अर्थ काय? गॅझेटमध्ये पब्लिश झाल्याच्या नंतर वेगळं लागू करण्याची तरतूद कुठे आहे? तुम्हाला सांगतो, ज्या गॅझेटरचा उल्लेख करतात त्या गॅझेटरच्या आधारे मी तुम्हाला डंके की कायद्याचा अभ्यासक विद्यार्थी, संविधानाचा विद्यार्थी म्हणून सांगतो, त्या गॅझेटरच्या आधारे एकही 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 जात प्रमाणपत्र आणि ही कायद्यासमोर टिकणार नाही. माझे मराठा भाऊ, मेरे लगते जिगर, मेरे मराठा भाई जिनसे मैं बहुत प्यार करता हूं, वो मराठा भाइयों के साथ जो राजनीति की जा रही है विपक्ष की तरफ से, ही चुकीची आहे आणि त्यांना भुरळ घातली चालली, चुकीच्या मार्गाने नेलं चाललंय. माझ्या मराठा भाऊ ओबीसी कुणबी म्हणून जाऊ शकत नाही, जाऊ शकत नाही, जाऊ शकत नाही.
उद्या पुन्हा सुनावणी ठेवलेली आहे.
जे आंदोलक
उद्या काय भूमिका असणार?
की आम्ही सातारा आणि गॅजेट जी आहे ती लागू करू 15 दिवसात
उद्या
उपसमितीच्या अधिकारांवरती
अंमलबजावणी करू असं शिवेंद्रराजे भोसले म्हणतात आहेत.
अहो शिवेंद्र, काय नाव आहे त्यांचं, शिवेंद्र भोसलेजी, तुम्हाला मला सांगायचं आहे, अहो लागू करणारे माननीय राज्यपाल असतात आणि प्रत्येक गॅझेट आणि गॅझेटियर आहे ना भारताच्या संविधानाच्या आर्टिकल 309 मध्ये लागूच झालेलं असतंय.
सर सरळ सरळ सेंटर लुक.
त्याचा अर्थ वेगळ्या डबल गॅझेटर लागू करणं हे कसं होऊ शकतंय? आणि त्या गॅझेटरच्या आधारे शिवेंद्र भोसले जी असतील किंवा आमच्या राधाकृष्ण विखे पाटील असतील, त्यांनी सगळ्यांनी मला असं वाटतंय की एकदाचा संविधान विषयक प्रशिक्षण एक 8 दिवसाचा पूर्ण करून घ्यावं.
ज्या 58 लाख नोंदी सापडल्या त्याच्या व्हॅलिडिटी द्यायच्या अडकलेल्या आहेत आणि त्या तात्काळ व्हॅलिडिटी द्या अशा पद्धतीची मागणी करतायत आणि विखे पाटील त्यांना समर्थन देताना पाहायला मिळतंय.
अहो तुपे, तुम्हाला मी सांगतो, पाटलांचं नाव घेऊन मला काहीतरी प्रश्न विचारू नका. तुम्हाला मी सांगतो स्पष्टपणे, त्या नोंदींच्या आधारे आरक्षण देता येत नाही. त्या नोंदींच्या केवळ नोंदीच्या आधारे ते कोणत्याही कायदेशीर दृष्ट्या मागास ठरवता येत नाही. आणि कोणते कुणबी मागास आहेत माहिती आहे का तुम्हाला सगळ्यांना? खेडुले कुणबी मागास आहेत जे कोकणात, याच्यामध्ये विदर्भामध्ये, दुसरे कोणते तिरळे कुणबी मागास आहेत ते विदर्भात आहेत. त्याचं कारण मागासले पण त्यालाच म्हणतात ज्याच्यासोबत सोशल हँडिकॅप म्हणजे सामाजिक अपंगत्व असतंय. सामाजिक अपंगत्व माझ्या मराठा भावांसोबत नाहीये, माझ्या मराठा भावांसोबत सामाजिक अपंगत्व नाहीये, माझ्या मराठा भावांसोबत सामाजिक अपंगत्व नाहीये. त्यामुळे माझ्या मराठा भावांना जबरदस्ती सामाजिक अपंग म्हणण्याच्या प्रयत्नात पडू नये, कुणी पडू नये, आणि माझे मराठा भाऊ मागास ठरत नाही.
मग समितीला, उपसमितीला अधिकार आहेत का जरांगे साहेब?
जर आधार नसेल तर मग त्याच्यासाठी शिंदे समिती नेमलीच कशाला? त्या अभ्यासासाठी.
मागं सर ना थोडं.
मुळामध्ये माननीय निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांची जी समिती आहे, मला माहित नाही काय अभ्यास करतीये, परंतु मला एवढं माहित आहे की माननीय न्यायमूर्ती संदीप शिंदे साहेबांना माधुरी पाटील विरुद्ध कास्ट स्क्रुटिनी कमिटी ठाणे ही जजमेंट माहित आहे की कोणत्याच परिस्थितीमध्ये आजोबाला प्रमाणपत्र मिळालं म्हणून नातीला मिळू शकत नाही. प्रत्येकाला अफिनिटी आणि व्हिजिलन्स टेस्ट पूर्ण करावी लागते. त्याचबरोबर शिंदे साहेबांच्या समितीच्या आधारे कोणत्याच प्रकारे माझे मराठा भाऊ कुणबी ठरू शकत नाहीत, कारण एकदा नाही तीन वेळेस सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं मराठा आणि कुणबी वेगळे.
मराठा कुणबी काय
मग सरकार काय फसवत आहे का मराठा बांधवांना?
सर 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 sir sir आता आताच एक सगळ्यात महत्वाचं.
सरकारने स्वतः समिती नेमली आहे, मग सरकार फसवत आहे का मराठा बांधवांना?
अहो विखे पाटील, अहो ऐका ऐका ऐका, अहो नाही, मी ते शब्द वापरणार ते जरंगेच्या तोंडी टाका. मी अहो अहो विखे पाटील, अहो विखे पाटील, तुम्ही असं काही का चुकीचं सांगता?
या शासन निर्णयाला घेऊन जरांगेसारख्या लोकांनी काही अधिकाऱ्यांना त्रास देण्याचा प्रयत्न झाला किंवा त्रास दिला तर ह्या शासन निर्णयाला डंकेची चोट पे लगेच रद्द करून घेऊ.
आम्ही विरोधक आहोत, आम्ही देता येत नाही म्हणतो, कुणबी मराठा एक नाहीत म्हणतो, गॅझेटरच्या आधारे मागास ठरवण्याची प्रक्रिया तुम्हाला करता येणार नाही.
नमस्कार, स्टोरी.कॉमच्या या व्हिडिओ तुमचं स्वागत. मराठा आरक्षणाची जी मागणी होती ती सरकारने अखेर मान्य केली आहे.
आणि विखे पाटील काय म्हणतायत ते त्यांच्या ज्ञानाचा भाग आहे.
मनोज जरांगे यांच्या
एक महिन्यात तयार काढतो म्हणतात त्याच्यात.
एक महिन्यात GR काढतो,
कशाचा जीआरच्या आधारे आरक्षण?
मराठा कुणबी एक आहेत.
राज्यपालांची सही घेतो म्हणतात गॅजेटवरती,
हे काय?
मी तुम्हाला विखे पाटील काय म्हणतायत, मला त्यांच्या विचाराची क्यू
गॅजेट लागू.
या शासन निर्णयाला घेऊन जरांगेसारख्या लोकांनी काही अधिकाऱ्यांना त्रास देण्याचा प्रयत्न झाला किंवा त्रास दिला तर ह्या शासन निर्णयाला डंके की चोट पे लगेच रद्द करून घेऊ.
येते, मला विखे पाटलांच्या बोलण्याची क्यू येते, मला विखे पाटलांच्या बोलण्याची क्यू येते. विखे पाटलांचं बोलणं मी GR काढतो, GR असंच नसतंय.
नमस्कार, स्टोरी.कॉमच्या या व्हिडिओ तुमचं स्वागत.
आरक्षण देण्यासाठी कायदा असतंय, त्याला ऍक्ट म्हणतात.
मराठा आरक्षणाची जी मागणी होती ती सरकारने अखेर मान्य केली आहे.
विखे पाटील, मला असं वाटतंय विखे पाटलानं, कमल किशोर कदमनं, DY पाटीलनं, पतंगराव कदमनं यांनी माझ्या मराठा भावांना त्यांच्या जवळ असलेल्या मेडिकल इंजिनिअरिंग कॉलेजेसमध्ये आधी शिकायची मुभा आणि नोकऱ्यांची संधी द्यावी आणि त्याच्यानंतर दुसऱ्या गोष्टींवर चर्चा करण्यासाठी पुढे यावं, हे विखे पाटलांसाठी.
मनोज जरांगे यांच्या ज्या काही मागण्या होत्या त्याचे GR काढणार असल्याचं सरकारने जाहीर केलं आणि त्यातला हैदराबाद गॅझेटचा पहिला GR समोर आलाय. माझ्यासोबत आता वकील आणि कायदेतज्ञ गुणरत्न सदावर्ते आहेत, जे या विरोधात लढत होते, कोर्टातही ते लढत होते आणि GR वर त्यांची पहिली प्रतिक्रिया मी घेणार आहे. सर, राज्य सरकारने शेवटी नाही नाही म्हणता GR काढलाय
सरकार मराठ्यांना
मुख्यमंत्र्यांचाच निर्णय असं वाटत नाही
आणि
फसवते असं वाटतं
का? ज्या
स्पष्ट केलं की
का तुम्हाला?
पद्धतीने
जर
अंमलबजावणी करतोय.
मुख्यमंत्र्यांसोबत विखे पाटलांची
उपसमितीला काही अधिकार नाही तर सरकार फसवतंय?
मला एक सांगा,
चर्चा झाली आणि त्यानंतर हा सगळा गॅजेट अंमलबजावणीचा निर्णय येतोय.
गॅजेट ही अंमलबजावणी असती पत्रकार साहेब, गॅजेट ज्या दिवशी पब्लिश होते त्या दिवशी ते अंमलबजावणीत येते भारतीय संविधानाच्या आर्टिकल 309 नुसार.
शासनाचे निर्णय हे कधीही सुद्धा वेलफेअर लेजिस्लेशन म्हणून बघितले जातात आणि प्रस्तुत शासन निर्णयाच्या बाबतीत सांगायचं झालं
आणि राहिला प्रश्न जे आहे मागासलेपणाचा आणि सर्टिफिकेट देण्याचा, दोन्ही गोष्टी विखे पाटलाच्या म्हणण्यानुसार होऊ शकत नाहीत.
तर
कारण लक्षात ठेवा, सामाजिक मागासलेपण जे असतंय ते माझ्या लोहार भावांसोबत आहे, सुतार भावांसोबत आहे, वंजारी भावांसोबत आहे, बंजारा भावांसोबत आहे.
त्या शासन निर्णयाच्या आधारे कोणत्याही प्रकारे माझ्या मराठा भावांना त्यांच्या मराठा या वर्गामधून कुणबी OBC या वर्गामध्ये नेऊ शकत नाहीत, नेता
माझ्या जे जे कोणी कष्टाळू, जे जे कोणी सामाजिक अपंगत्वासोबत कष्ट करतात, ज्यांचे घाम गळते त्यांच्यासोबत आहे. त्याच्यामुळे विखे पाटलाच्या म्हणण्यानुसार काय होत
सर, आता तुम्ही म्हणाला की मराठा बांधवाबद्दल प्रेम आहे वगैरे, पण मराठा बांधवांना सरकार फसवतंय का असं वाटतंय का?
येणार नाही. त्याचबरोबर त्या आधारे केवळ त्या गॅझेटर जे काय हैदराबाद गॅझेटरच्या आधारे जे काय हैदर निजाम कोण होते त्यांच्या काळातील त्या दस्तावेजाच्या आधारे सामाजिक मागास म्हणून कोणतंही प्रमाणपत्र कुणबी म्हणून देता येणार नाही, हे जरांगेला माहीत आहे.
नाही, सरकार फसवत नाही. उद्धव आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार यांची ख्याती आहे, त्यांचं राजकारण करण्याची पद्धती आहे. जेव्हा महाराष्ट्रामध्ये आदरद्यान मराठा मुख्यमंत्री असतो त्यावेळेस एक नरेटिव्ह तयार करतात. जसं लोकसभेला संविधान खतरे में आणलं होतं, त्याच प्रकारचा नरेटिव्ह तयार करून आज हे दाखवायचा प्रयत्न करतात की मराठ्यांच्या विरुद्ध सरकार आहे.
आणि आपण GRच्या शेवटच्या 3 ओळी वाचून घ्याव्यात. डिस्क्रिशन जर पॉलिसीचं आहे, पॉलिसी आहे तर मग डिस्क्रिशन कसं असेल?
त्यांची कळीचा मुद्दा जो आहे या विपक्षच्या लोकांचा, तो आहे की ब्राह्मण समाजाचे मुख्यमंत्री आहेत, हा कळीचा मुद्दा.
पॉलिसी आहे तर डिस्क्रिशन कसं असेल? आणि डिस्क्रिशनसाठी पॉलिसीची काही गरजच नसते. मला असं वाटतंय की जरांगेनी स्वतःला अपमानित करून निघून जाण्याऐवजी स्वतःच स्वतःची पाठ थोपटण्यासाठी शासन अशा प्रकारचे पत्र, म्हणजे एखाद्या प्रोसिजरल ह्याच्या बाबतीमध्ये पत्र काढलं म्हणून ते पत्र भारतीय संविधानामध्ये जे ज्याच्या आधारे आपण काय म्हणतो ते आपला रिझर्वेशन ॲक्ट अंमलात आणला, त्या रिझर्वेशन ऍक्टमधल्या तरतुदींना शासन प्रस्तुत जरांगेच्या आंदोलनाच्या निमित्तानं जरांगे ज्या बाबतीमध्ये उदो उदो करत आहे, त्या आधारे मला असं वाटतंय की कोणत्याच प्रकारे त्या रिझर्वेशन पॉलिसीला सुपरसीड करू शकत नाही. आणि म्हणून माननीय सर्वोच्च न्यायालयाने जम्मू काश्मीर पब्लिक सर्व्हिस कमिशनच्या जजमेंटमध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की कोणत्याही प्रकारे कोणत्याही कायद्याला म्हणजे ऍक्टला, कोणत्याही लेजिस्लेशनला म्हणजेच पॉलिसीला तुम्ही एखाद्या शासन निर्णयाच्या आधारे सबस्टिट्यूट करू शकत नाही. सरळ जायचं रे, सबस्टिट्यूट करू शकत नाही. हे असं दस्तूर हे आहे.
तर हा असा जरी मुद्दा असला तरी त्या GRच्या आधारावरती आता सेलिब्रेशन झालंय किंवा जरांगेंनी आपला हा विजय झाला हे सगळं जाहीर केलंय, त्या GR ला कायदेशीर आव्हान दिलं जाऊ शकतं का? तो GR कायद्याच्या आधारावर टिकू शकतो का?
मुळात मी काय सांगितलं बघा, मला कोणाला म्हणजे कोणत्याच बाबींना कोणाला म्हणजे हिनवायचं फिनवायचं नाही, परंतु ज्या प्रकारच्या आंदोलनामध्ये बालिशपणा होता, ज्या प्रकारे आंदोलन अनकंट्रोल्ड होतं, ज्या प्रकारे आंदोलन म्हणजे ज्या म्हणजे आवाक्याबाहेर गेलं आणि मग आता आवाक्याबाहेर गेलेल्या आंदोलनामधून मी स्वतःला कसं म्हणजे काहीतरी दिलं आणि कोणीतरी घेतलं आणि कोणाकोणतरी मिळवलं हे दाखवण्याचा जो फार्स जरांगेने निर्माण केला. कारण जरांगेला माहीत आहे की आज 3 वाजताच माननीय उच्च न्यायालयासमोर जरांगेचं आटपून म्हणजे आंतरवालीकडे प्रयाण करून येणं म्हणजे कोर्टाला रिपोर्ट सबमिट करणं आवश्यक होतं. परंतु मला असं वाटतं की ठीक आहे, ज्याची त्याची स्वतःची नियत नीती, स्वतःचं व्यक्तिगत आयुष्य किती सच्चाईने जगावं. आणि मला अंतिमतः म्हणायचं आहे की देखो भाई, आइसक्रेट तो आइसक्रेट होता है, चॉकलेट तो चॉकलेट होता है, लॉलीपॉप तो लॉलीपॉप होता है.
नेमकं काय मिळालं आता या आंदोलनात जरांगेंना?
आता जे गोड वाटतंय जरांगेला त्यातलं ते समजावं.
कारण 5 दिवसाच्या या सगळ्या याच्यानंतर सातारा गॅझेट, हैदराबाद गॅझेट, कुणबी आणि मराठी एकच आहे, हे या सगळ्यापैकी कायद्याच्या आधारावर टिकेल असं काय मिळालं?
कायद्याच्या आधारावर नाही, रेतीचा उपसा, टिपराची मोजणी, त्याचबरोबर मला असं वाटतं की जेवढा काळ अशा प्रकरणांमध्ये मसिया गॉडफादर जेवढा काळ सांभाळतात तेवढं सांभाळून झालं. आणि मला एक सांगा, शेवटी राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार किती म्हणून ह्या त्यांच्या वयामध्ये किती सांभाळतील?
आणि किती सिम्पथायझर बनतील, कारण नेहमी नेहमी अंतरवाली सराटीसारखं तर जाणं होत नाही. आणि झालं कसं, शरद पवारांना दुःख झालं म्हणून जरांगेला सुद्धा मला असं वाटतं गुंडाळावं लागलं, कारण कोणी सुद्धा आपल्या मुलीच्या बाबतीमध्ये अपमानजनक कोणी पाहू शकत नाही. उष्ट्या बॉटल फेकल्याचे मला असं वाटतं की जरांगेच्या डोक्यावर हात निघाला आणि कोर्टामध्ये आमचे ज्या प्रकारे काल युक्तिवाद झाला, कालचा आदेश, आजचा कोर्टाचे ऑब्झर्वेशन, हे सगळं बघता मला असं वाटतं जरांगेला सांगितलं लोकांनी की बाबा आपलं गुंडाळून घे आणि आपलं जे काय गटोड आणलं होतं ते बांधून घे हा, आणि आपलं गावाकडे निघ अंतरवलीला. त्यानं टाइम बी जाहीर करून टाकला, म्हणजे टायमा सगट आपलं ठरलंय त्याचं आपलं गावाला जायचं. मग आईस्क्रूट कूल कूल थंडा थंडा खात जाय की लॉलीपॉप चोकत चोकत जाय.
नाही, कोर्टात तुम्ही युक्तिवाद केला, तुमच्या युक्तिवादाची काल सगळ्या घडामोडी बाहेर येत होत्या. आज पण युक्तिवाद झाला, त्यांच्या बाजूने बाजू मांडली गेली. कोर्ट स्वतःच हे आंदोलन हलवा इथून किंवा ते अवैध आहे असा निर्णय देण्यास तयारीत होता.
नाही, कोर्टानं तर म्हणजे कालही तोच निर्णय दिला. काल तरी कोणाला मध्ये यायचं नाही म्हणूनच सांगितलं, त्याचबरोबर रस्ते बंद करण्याचा अधिकार नाही म्हणून सांगितलं. त्याचबरोबर आजच सकाळी निश्चित झालं होतं की ज्यावेळेस तुम्हाला परवानगीच नाही, फक्त 9 घंट्यांचीच परवानगी होती, तुम्ही 3-3 दिवस बेकायदेशीर तिथं बसून आहात आणि बेकायदेशीर आंदोलन असू शकत नाही. आणि मला असं वाटतंय की आजचं म्हणजे केवळ स्वतःच्या वाचवण्यासाठी चमडी बचाव, चमडी बचाव, चमडी बचाव जरांगेने ते करायचा प्रयत्न केला आणि चमडी बचाव करून म्हणजे कोर्टाच्या माध्यमातून उठवून लावलं, उठवून लावलं म्हणून घेण्यापेक्षा बाबा मी इज्जतीने जातो पण मला काहीतरी आईस्क्रोट द्या आणि आईस्क्रोट घेऊन ते गेला असं म्हणायला हरकत नाही. ढोबळ मराठी भाषेमध्ये आमच्याकडे जत्रेमध्ये आईस्क्रीम खातात लोक, गोळे खातात, आईस गोळे खातात, कुल्फ्या खातात. जरांगे ने अभी खजूर खाना चाहिए और क्या क्या खाता है जरांगे, जरांगे और क्या खाता है, जरांगे कुल्फी खाता है, जरांगे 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 लेजिम खेलता है, जरांगे चॉकलेट खाता है और जरांगे आइस गोले खाता है और जरांगे रेती भी गिनता है, टिप्पर भी लाता है.
तर मला आता शेवटचा प्रश्न आहे, हैदराबाद गॅझेट, हैदराबाद गॅझेट ही जी मागणी होती, हैदराबाद गॅझेटमुळे मराठा हा सरसकट कुणबी होऊ शकतो का?
बघा, पहिली गोष्ट तर मराठा हा कुणबीच नाही, जे ते अंतिमतः संविधान पीठाच्या 5 न्यायमूर्तींनी सर्वोच्च न्यायालयाच्या त्या रेफरन्समधून स्पष्ट झालं की मराठा आणि कुणबी ह्या वेगळ्या दोन वेगळे वर्ग आहेत, त्याच्यामुळे एक करण्याची ताकद कोणात नाही. दोन की म्हणजे जी माननीय न्यायमूर्ती माजी न्यायमूर्ती संदीप शिंदेची कमिटी आहे त्या न्यायमूर्तींच्या कमिटीला कोणत्या तरी नोंदीच्या आधारे एका वर्गातून दुसऱ्या वर्गाला घेऊन जा असं म्हणण्याचा करण्याचा मला असं वाटतं अधिकार नाही. वाटते काय, डंके की चोट पे सांगतो, अधिकारच नाही. कारण मागास आयोग हे जे आहेत, आर्टिकल 340 असेल किंवा मागास आयोगाची संरचना असेल, या सगळ्या गोष्टी कशातून येतात? तर त्या येतात भारतीय संविधानातून. आणि त्याच्यामुळे हे मागास आयोग नव्हते. आणि ह्या ज्या नोंदी आहेत, आता तुम्हाला सांगतो, जैन कुणबी सुद्धा असू शकतात. आता समजा कोणत्याही समाजातला ब्राह्मण जो शेती करतो तो कुणबी आहे की नाही? डिक्शनरी मिनिंग ना कुणबी नोंद होऊ शकते ना बा. अरे ब्राह्मण त्या काळात ब्राह्मणही शेती करायचे ना. देशपांडे होते शेतकरी आमच्या लोह्यामध्ये, हा कुलकर्णी होते आमच्या लोह्या नांदेडमध्ये, लोह्यामध्ये शेतकरी होते. आमचे ऍडव्होकेट देशपांडे होते, शेतकरीच होते ते उमरी तालुक्यामधले. तर त्याच्यामुळं आता आमचा राजेश कुलकर्णी आहे नांदेडचा, वकील आहेत, मोठे वकील आहेत, ते सुद्धा शेतकरी आहेत लव्याचे. म्हणजे शेतकरी म्हणजे कुणबी. म्हणजे आता ते म्हणजे तुम्ही म्हणाल की त्या शेती करणारा कुणबी, मग ब्राह्मण सुद्धा शेती करतो, मग तो कुणबीच आहे, म्हणजे शेती व्यवसायानं. मग मुद्दा असा आहे की समजा आता शेड्यूल कास्ट मधला बौद्ध माणूस आहे, बौद्ध विचाराचा माणूस आहे, तो शेती करतो, म्हणजे त्या काळचं नॉमिक्लेचर काय होतं? कुणबी होतं. सांगायचं तात्पर्य की व्यवसायानं कुणबी लिहिलं जायचं, त्याच्यामुळे सामाजिक मागासलेपण आहे का नाही? मग कुणबी कोण आहेत? तर जे ओरिजिनल सामाजिक मागासलेपण आहे ते कोणते आहेत? खेडुले कुणबी ते कोणते आहेत? जे जे कुणबी विदर्भामध्ये आपल्याला मिळतात, ते जे कुणबी आपल्याला पश्चिम महाराष्ट्र याच्यामध्ये मिळतात, कोकणामध्ये मिळतात, खानदेश, म्हणजे जे कुणबी त्याच्यात त्या याला पॅरामीटर्समध्ये येतात सामाजिक मागासलेपणाच्या, सोशल बॅकवर्डनेसच्या, सोशल हँडिकॅपच्या, ते ठरतात. त्यामुळं आजचा निर्णय तुम्हाला सांगतो गुंडाळून जाण्यासाठी म्हणतात की नाही, चमडी बचाव, चमडी बचाव गुंडाळून जाण्यासाठीचा जरांगेला आवडलेला. आणि मला असं वाटतं आता जरांगे तिसऱ्यांदा गुलाल उधळायला आहे का की मला तर वाटतं की जे कोणी म्हणजे जरांगेला उठवायला जातात त्यांनी आता शर्ट जे असतात की नाही, रोज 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 खराब करून घेऊन ते शर्ट लटकून ठेवावं खुटीला, आणि जेव्हा पाहिजे तेव्हा ते जरांगेचा निकाल म्हणलं की ते शर्ट घालावं. त्याच्यामुळं हे सगळं काही मला असं वाटतं फार.
हा GR जो आहे तो अर्थातच गावखेड्यातल्या प्रत्येक सर्वसामान्यांनी अजून वाचलेला नाहीये, त्याचे अनालिसिस समोर येतीलच. पण आता जे जरांगेंचं सेलिब्रेशन आहे ते पाहून किंवा सर्व सरकारने सर्व मागण्या मान्य केल्यात हे ऐकून एक ओबीसी मध्ये ही अस्वस्थतेची भावना तयार होतीये, अनेकांच्या तशा प्रतिक्रिया येत आहेत. या सर्व ओबीसींना तुम्ही कायदेशीर भाषेत काय सांगणार आहात?
मी ओबीसी भावांना सांगतो की सामाजिक मागासलेपण आणि त्यातून आरक्षण हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी करून म्हणजे उन्नती, प्रगती, सर्वंकष मोक्याच्या माऱ्याच्या उच्च शिक्षणाच्या बाबतीत करून दिलेली सोय आहे. त्याचबरोबर खुल्या वर्गातील मुलांना सुद्धा 50% जागा संरक्षण दिलेलं आहे. मग त्यामध्ये सगळेच वर्ग येतात, ब्राह्मणांपासून ते शेड्यूल कास्ट असतील, शेड्यूल ट्राईब असतील, भटके असतील, ते सुद्धा खुल्या वर्गातले खुल्या म्हणजे जनरल जागेंवर 50% अनरिझर्व जागेंवर कॉम्पिटिशन करू शकतात, असं आहे. आणि जेव्हा हे असं आपल्या कॉन्स्टिट्यूशन फादरनंच आपल्या तसं लिहून दिलेलं आहे, ठेवलेलं आहे संविधानामध्ये, तेव्हा अशा प्रकारचे शासन निर्णयाला भयभीत होण्याचं कारण नाही. कुठं जर कोणी अपप्रवृत्तपणे <clears throat> दबाव टाकून जे शासन आजचा जो शासन निर्णय आहे या 2 सप्टेंबर 2025 आज जे राधाकृष्ण विखे पाटील यांच्या पुढाकाराने जो शासन निर्णय निघाला आहे त्या शासन निर्णयाची भयभीत होण्याचं कारण नाही. आणि हा शासन निर्णयाला लिगॅलिटी आणि लिगल सँटिटी म्हणजे कायदेशीर आधार आणि कायदेशीर प्रभुत्व दोन्ही गोष्टी या शासन निर्णयाच्या आधारे आरक्षण देणे किंवा <coughs> जात प्रमाणपत्र व्हॅलिडिटी या आधारे देता येईल असं दोन्ही गोष्टी म्हणता येत नाहीत, होतही नाही तसं. आणि त्यामुळं जर कुणी अशी या शासन निर्णयाला घेऊन जरांगेसारख्या लोकांनी काही अधिकाऱ्यांना त्रास देण्याचा प्रयत्न झाला किंवा त्रास दिला तर ह्या शासन निर्णयाला डंके की चोट पे लगेच रद्द करून घेऊ. कारण हा शासन निर्णय ऍक्टच्या अगेन्स्ट आहे, हा शासन निर्णय संविधानाच्या अगेन्स्ट आहे, हा शासन निर्णय जम्मू काश्मीर पब्लिक सर्व्हिस कमिशनच्या जजमेंटच्या अगेन्स्ट आहे.
तुम्ही चॅलेंज करू म्हणालात म्हणूनच तुम्ही खरं तर या सगळ्या प्रक्रियेत मराठा समाजाच्या फार टार्गेटवर आलात. मुंबईत तुम्हाला खूप सुरक्षेमध्ये फिरावं लागतंय, तुम्ही महाराष्ट्रातही असेच फिरत असता. सर, आणखी टार्गेटवर आलेले असतानाच आता तुम्ही परत एकदा म्हणालात की डंके की चोट पे रद्द करून घेऊ. तुम्ही या GRच्या विरोधात कोर्टात जाणार आहात का?
मुळात ह्या GRचा कोणी दुरुपयोग करायचा प्रयत्न जर भानगडीत पडलं मग ते कोणी तहसीलदार असोत, नायब तहसीलदार असोत, जे कोणी रेव्हेन्यूचे ऑफिसर असतील त्यांनी लक्षात ठेवावं, या GRच्या शेवट 4 लाईन वाचा. आणि मुळामध्ये केवळ नोंदी कुणबी म्हणून भेटणं म्हणजे मागासलेपणाच्या साठीमध्ये पिल्लर नाही आहे. त्याचं कारण हे ज्या नोंदी आहेत निव्वळ कुणबी आहेत, त्याच्यामध्ये खेडुले कुणबी किंवा सामाजिक मागासलेपण असलेले कुणबी त्या अर्थानं नोंदी नाहीत. त्यामुळं कोणी अधिकाऱ्यांनी कोणत्याच प्रकारे केवळ माजी त्या काळातील महसूल मंत्री म्हणून राधाकृष्ण विखे पाटील होते किंवा आताचे विद्यमान मंत्री आहेत राधाकृष्ण विखे पाटील म्हणून त्या पुढाकाराने कोणी सुद्धा त्या भ्रांतीत राहू नये. कायदेशीर अधिकाऱ्यांनी कामं करावेत, कायदेशीर तपासणी करावी. या निर्णयाच्या आधारे <clears throat> कोणत्याही प्रकारे जात प्रमाणपत्र कुणबी म्हणून देऊ शकलं जाणार नाही. आणि राहिला प्रश्न, हो, संविधानाची जिथे जिथे सामान्यातल्या सामान्य, मग माझा वंजारी असेल जे भगवान बाबाला मानतो, मग माझा बंजारा असेल जे जे कोणी सुतार असेल, लोहार असेल, जे जे ज्यांचे थेंब पडतात कपाळावरून, त्या सगळ्यांसाठी मी त्यांच्या हक्कासाठी, मग कुडमुळ्या जोशी ब्राह्मण असेल, ह्या सगळ्यांसाठी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत त्यांच्या हक्कासाठी लढेल. जरंग्या, तुला जर असं वाटत असेल की ह्या पीस ऑफ पेपरमुळं शासनाच्या असं वाटत असेल की माझ्या कष्टकरी जे माझे समाज मी सांगितले त्या कष्टकरी समाजांचं जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असतील, तिथून उठ्या करील, ए तू चमडी बचा के जा रहा है यहाँ से बंबई से, तू काय उठ्या उठ्या करू शकत नाहीस. भारताचं संविधान सर्वश्रेष्ठ आहे. तसं तुला घंट्यांमध्ये उठावं लागतंय कोर्टात आल्याच्या नंतर, चमडी वाचवत आईस्क्रेट खात, तेच लक्षात ठेव. कधी सुद्धा माझ्या तू मराठा भावांना सुद्धा तू अपमानित करायचं नाही, त्रास द्यायचा नाही, खोटं बोलायचं नाही, फसवाफसवी करायची नाही. आणि माझ्या ओबीसी भाऊ, कुणबी भाऊ, कोणत्याही माझ्या ओबीसी म्हणजे याच्यामध्ये येणाऱ्या भावांना सुद्धा मी त्रास होऊ देणार नाही. हे सदावर्ते आणि जयश्री पाटील यांचं शब्द आहे, हे वचन आहे. आणि जर कुठं असं होण्याचा प्रयत्न झाला तर आम्ही कायदेशीर जे जे करता येईल ते करू.
यासोबतच शेवटचा प्रश्न, तुम्ही म्हणालात की हे जर चुकीचा फायदा घेतला तर कोर्टात जाईल, पण याआधी सुद्धा जरांगेने सांगितलं की जे 75 वर्षात झालं नाही ते मी करून दाखवलंय, कुणबी नोंदी ऑलरेडी दिल्या गेल्या, त्याच्यावर काही मुलं नोकरीला लागलेत, त्या दिल्या गेलेल्या नोंदीवर सुद्धा काल भुजबळ साहेबांनी नाराजी व्यक्त केली, पण त्याच्यावर पुढे काही होणार आहे?
मी तुम्हाला सांगतो की मी सन्मान्य भुजबळ साहेब असतील किंवा ओबीसीचे युवा नेतृत्व असतील, आमचा हक्के असतील, आमचे ससाने असेल किंवा जे जे म्हणजे ओबीसीचे उभारू नेतृत्व आहेत किंवा आमचे माजी मंत्री धनंजय मुंडे असतील, पंकजाताई मुंडे असतील, या सगळ्यांशी सल्लामसलत केला जाईल. कारण एका मोठ्या घटकावर मग गोपीनाथजी मुंडे साहेबांचा विचार असेल की बाबा कधी सुद्धा भटके विमुक्त ओबीसींना त्रास होऊ दिला जाऊ नये भविष्यात सुद्धा, आणि जर भविष्य अंधकारमय होणार असेल तर ही आमची सगळ्यांची, आमच्या सगळ्या भावा बहिणींची ही जिम्मेदारी आहे, कष्टकरी कुटुंबांकरिताची जिम्मेदारी आहे की आम्ही सगळेजण एकत्रितपणे कायदेशीर लढा उभारू. जरांगेसारखा असंवैधानिक लढा उभारला जाणार नाही एवढी मला खात्री आहे.
धन्यवाद सर तुम्ही बोलल्याबद्दल. तर गुणरत्न सदावर्ते यांनी कायदेशीर भाषेत हा GR आणि त्याचे पुढचे जे कॉन्सिक्वेन्सेस आहेत सगळे समजावून सांगितलेले.